महेश ऑफिसवरून घरी आला तेव्हा त्याची नजर आपल्या आईवर म्हणजेच पद्मिनीबाईंवर पडली. आईला असे गुमसूम बसलेले बघून त्याने काळजीने आईला विचारले, आई अगं कुठल्या विचारात हरवली आहेस तू? मी रोज ऑफिसमधून घरी येतो तेव्हा तू गाडीचा आवाज ऐकून पटकन बाहेर येऊन उभी राहतेस आणि आज गाडीचा हॉर्न वाजवूनही तुझ्याकडून काहीच प्रतिसाद कसा नाही? काय झालंय? तुझी तब्येत तर बरी आहे ना? आई सांग ना लवकर, काय झालंय? आणि आज तुझ्या डोळ्यात हे पाणी का? पल्लवी काही बोलली का तुला? यावर पद्मिनीबाई किंचित हसत म्हणाल्या, अरे हो हो, थांब जरा, अजून किती प्रश्न विचारशील? महेश बेटा, तू मलाही काही बोलण्याची संधी देशील तर मी काही बोलेल ना. तुझ्या प्रश्नांची लिस्ट इतकी मोठी आहे की ती संपायचं नावच घेत नाहीये. आणि हो, माझी पल्लवी नाही कधी मला काही बोलत. आज आठ वर्ष झाली तुमच्या लग्नाला, पण कधी तुला जाणवलं का की आमच्या दोघींमध्ये काही भांडणं झाली आहे म्हणून? पल्लवीलाही माझी तुझ्या इतकीच काळजी आहे. यावर महेश म्हणाला, मग आई सांग ना, तुला झालं तरी काय? तुझ्या डोळ्यात हे पाणी का? यावर पद्मिनीबाई डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाल्या, अरे ही कातर वेळ जीवाला खूप हुरहुर लावून जाते बघ. बघता बघता मन जुन्या आठवणीत कधी हरवले आणि डोळे कधी भरून आले ते माझे मलाच कळले नाही. त्यात इतकं काळजी करण्यासारखं काहीच नाहीये. यावर महेशने विचारले, आई खरंच सांग, बाबांची आठवण झाली का? बाबांना जाऊन आता वर्ष होण्यात येईल. यावर पद्मिनीबाई म्हणाल्या, महेश खरं सांगू बेटा, तुझ्या बाबांची आठवण नाही आली मला, तर माझ्या माहेरची, माझ्या आईबाबांची, माझ्या तिथल्या सगळ्यांची आठवण आली आणि डोळे भरून आले. यावर महेशने विचारले, आई अगं तू आजपर्यंत आम्हाला बाबांच्या भीतीने आमच्या आजोळबद्दल कधीच काही सांगितलं नाहीस. दिवाळीच्या उन्हाळीच्या सुट्ट्यांमध्ये माझे सगळे मित्र त्यांच्या आजोळी जायचे, पण नीताला आणि मला आमच्या आजोळी जायचं सुख कधीच अनुभवायला मिळालेच नाही. आई निदान आज तरी आम्हाला सांग की असं घडलं तरी काय आहे की तू आम्हाला तुझ्या आईबाबांविषयी काहीच सांगत नाही. तेवढ्यात पल्लवीही म्हणाली, हो आई प्लीज सांगा ना, मला ऐकण्याची उत्सुकता आहे. यावर पद्मिनीबाई म्हणाल्या, महेश, पल्लवी, तुम्ही इतकं म्हणताय तर सांगेन मी माझ्या माहेरविषयी सर्व, पण त्याआधी आपण घरातलं सगळं आवरून घेऊ, मग सोनूही झोपी गेला की मी सांगेल सगळं. इतक्या वर्षांच्या आठवणी क्रमवार लावायला मलाही जरा वेळ मिळेल. आणि आपले जावई बापू बिझनेससाठी टूरवर गेले आहेत, म्हणून नीता ही एकटी आहे, तर ती इकडेच येणार आहे. तेव्हा रात्री सगळ्यांना सोबतच सर्व सांगते.
नाहीतर तुला एकट्याला सांगितले तर लहानपणासारखी रुसूबाई रुसून बसेल. पद्मिनीबाईंचं बोलणं ऐकून जो तो पटकन आवरायला निघून गेला. आईचं माहेरघर कसं असेल, आई काय सांगेल या प्रतीक्षेतच तीन तास कधी निघून गेलेत कोणालाच कळलं नाही. मग महेशने आईला आवाज देऊन बोलवले, आई अगं लवकर ये, सगळं काही आटोपलं आमचं. पल्लवी, नीता मुले झोपली असतील ना, तर या तुम्ही दोघी पण पटकन इकडे. महेशचा उतावळापणा पाहून पद्मिनीबाई किंचित हसत म्हणाल्या, महेश अरे मोठा झालास तू आता, एका मुलाचा बाप झाला आहेस तू, आता इतका उतावळापणा शोभत नाही तुला. यावर महेश म्हणाला, आई अगं गेली कित्येक वर्षांपासून मला माझ्या आजोळबद्दल जाणून घेण्याची खूप इच्छा होती आणि आता तर मुळीच धीर धरवत नाहीये मला. यावर नीताई म्हणाली, हो ग आई, दादा म्हणतोय ते अगदी बरोबर आहे, सांग ना आई लवकर. यावर पद्मिनीबाई म्हणाल्या, बरं बाबा सांगते. या कहाणीला आमच्या लग्नापासून सुरुवात झाली. चार चौघांच्या आशीर्वादाने माझं लग्न ठरलं. मुलाला चांगली नोकरी, स्वतःचा राहता बंगला, सुस्वभावी असे सगळे गुण असणाऱ्या या नात्यात एकच उणीव होती, ती म्हणजे मुलाचे आई वडील दोघेही नुकतेच एका अपघातात वारले होते आणि त्यांच्याशिवाय मुलाला कोणीच जवळचे नातेवाईक नव्हते. मुलगा एकटाच होता. मुलाला बाकी कुटुंब नसलं तरी आता आपण सगळेच त्याचे कुटुंबीय या विचारानेच माझ्या बाबांनी या नात्याला होकार कळवला. पण माझ्या आईची मात्र घरात कुरकुर चालली होती की एकतर मुलीला सगळी जबाबदारी घ्यावी लागेल आणि सासरी तिचे कोड कौतुक पण काही होणार नाही. पण शेवटी माझ्या बाबांनी आईला समजावलं. त्यावेळी मी तर काही विचार करण्याच्या मनस्थितीतच नव्हते. हे तर मला मनापासून आवडले होते. सगळं काही ठरलं, लग्न झालं. मग मी सासरी यायला निघाले म्हणजे वरातीची तयारी झालीच होती. तेव्हा वातावरणात सकाळचा उत्साह कमी होऊन काहीशी उदासी पसरली होती. मुलाला जवळचे एकही नातेवाईक नाही यावरून कोणीतरी चेष्टेत काहीतरी बोलले. बोलण्याच्या भरात ही चेष्टा वाढतच गेली आणि तसतसा यांच्या रागाचा पारा चढत गेला. यांचा इतका कडक स्वभाव मला त्यावेळी पहिल्यांदाच कळला. त्यात हे एक तापट आणि माझे बाबा सातपट तापट. शब्दाने शब्द वाढला, मस्करीची कुस्करी झाली. शेवटी यांनी मला पुढे बोलावले आणि सांगितले की पद्मिनी, घडलेला सर्व प्रकार तू बघितलाच आहेस. तुला आता सासरी येऊन माझ्याबरोबर संसार करायचा आहे की नाही तो निर्णय तू आत्ताच्या आत्ता सगळ्यांसमोर घे. मात्र एक गोष्ट कायम लक्षात ठेव की आता माझ्यासोबत संसार करण्याचा निर्णय घेशील तर हा तुझा माहेरचा शेवटचा निरोप असेल.
मी तर पुन्हा इथे पाऊल टाकणारच नाही, पण तुलाही कधीच इथे येऊ देणार नाही. आत्ता याच क्षणी तुला निर्णय घ्यावा लागेल. पण एकदा निर्णय घेतला की मग माघार घ्यायची नाही. त्यांच्या बोलण्याने मंडपात एकदम शांतता पसरली. आईने मला गच्च मिठी मारली आणि डोळ्याला पदर लावत ती क्षणार्धात घरात निघून गेली. वडिलांनीही थरथरता हात माझ्या डोक्यावर ठेवला. अश्रूंच्या पडद्यामुळे आम्ही एकमेकांना नीट बघूही शकलो नाही. तेही आत निघून गेले. माझी बहीण भाऊ एका कोपऱ्यात रडू दाबत उभे होते. सतरा अठरा वर्षांचं माझं वय आणि एवढा मोठा निर्णय मला क्षणात घ्यायचा होता. लग्न तर झालं होतं आणि आई बाबा आत निघून गेल्यामुळे त्यांचा विचार अप्रत्यक्षपणे का होईना मला समजला होता. त्यावेळेची सामाजिक परिस्थिती, मनावर झालेले संस्कार, त्यामुळे मी परिस्थिती ओळखून त्यांना साथ देण्याचा निर्णय घेतला आणि मी सासरी आले. तुमच्या बाबांच्या स्वभावाबद्दल सांगायचं तर उत्तम, पण जर का एकदा त्यांना राग आला की ते कोणाचं काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसत आणि मग राग थंड झाला की आपली चूक मान्य करत असत, पण त्याचा काही उपयोग होत नसे, कारण रागाच्या भरात घडणारी गोष्ट तर घडूनच गेलेली असायची. कधी कोणत्या गोष्टीवरून त्यांचा मूड बिघडेल हेही सांगता यायचं नाही. त्यांच्या त्या गरम स्वभावाचे खूप चटके मी सुरुवातीच्या काळात सहन केले. एरवी स्वभावाने लाख असणारा हा माणूस, पण हा विषय काढला की कठोरात कठोर होत असे. पण लग्नाच्या वेळी निर्णय घेताना त्यांनी मला जो शब्द दिला होता तो शब्द त्यांनी अगदी आयुष्यभर पाळला. त्यांनी मला आयुष्यात कशाचीही कमतरता भासू दिली नाही. माझ्यावर, तुमच्यावर, या घरावर अमर्याद प्रेम केलं. माझ्या बाबांनी, भाऊने, माझ्या बहिणीने त्यांना मनवायचे खूप प्रयत्न केले, पण त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही. लग्नानंतर वर्षभरातच मी गरोदर राहिले. त्या वेळेला आईची माहेरपणाची एक वेगळीच ओढ मनाला लागली होती, पण ते घडलेच नाही. तुमच्या बाबांकडे पोस्टात टाकायला दिलेली पत्र, माझ्या आईबाबांची आलेली पत्र कालच मला यांचे कपाट आवरताना लॉकरमध्ये सापडली. तेव्हा मला हा सारा उलगडा झाला. नीताच्या लग्नानंतर मात्र हे खूप उदास दिसायचे. मी कारण विचारलं असता ते माझा हात हातात घेऊन रडायलाच लागले. वयानुसार स्वभावातला तापटपणाही खूप कमी झाला होता. मला म्हणाले की तू न केलेल्या क्षुल्लक गोष्टीची शिक्षा मी तुला आयुष्यभर देत आलो. तुझ्या जागी दुसरी कोणी बाई असली असती तर तिने केव्हाच आपलं वचन मोडलं असतं. आज माझ्या मुलीचं लग्न झालं तेव्हा मला समजलं की आपल्या काळजाचा तुकडा काढून दुसऱ्याच्या हातात देणं म्हणजे काय. आपल्या नीताचं नशीब म्हणा की तिचं सासर माहेर नांदत गोकुळ आहे, पण तू हे सगळं कसं सहन केलंस?
मी स्वतःला एवढं संवेदनशील समजतो, पण तुझे दुःख तगमग मला कळत असूनही मी मात्र न कळल्यासारखं दाखवलं आणि मी माझ्या खोट्या अभिमानापायी तुला तुझ्या माहेरपासून तोडलं. आता मात्र मी तुला वचनमुक्त करतोय. आपण सगळेच तुझ्या माहेर घरी जाऊया. मी त्यांची क्षमा मागेन आणि मला माहीत आहे की ते मोठ्या मनाने मला माफ करतील. त्यांचे हे शब्द ऐकून मला खूप आनंद झाला. मूड चांगला असलेला बघून मी यांना विचारलं की पण तुमचा स्वभाव असा बनायला काहीतरी कारण तर असेलच ना? असं जन्मापासून काही कोणी माणूस रागीट नसतो. त्यांनीही लगेच मन मोकळे केले आणि सांगितले की लहानपणापासून आमचं आई बाबा आणि मी तिघांचं कुटुंब होतं, त्यामुळे मी म्हणेन तेच आणि तसेच घरात होत असे. बाहेरच्या जगामध्ये आवाज चढवल्याशिवाय किंवा आवाज चढवून बोलल्याशिवाय कुणाला आपली कदर नसते हे मला समजलं होतं आणि तोच माझा स्वभाव होऊन गेला. नंतर नंतर कळले की आपल्या रागाला भीतात ह्याचाच एक प्रकारचा कैफ चढू लागला. माझा तो स्वभाव कधी बनून गेला ते माझं मलाही कळले नाही. पण आज मात्र मी तुझी मनापासून माफी मागतो. आपण तुझ्या माहेर घरी नक्की जाऊयात, पण या लॉकडाऊनमुळे आम्ही जाऊ शकलो नाही. आणि मग काय, माझी आणि यांची साथच सुटली. हे सर्व ऐकून सर्वांचे डोळे भरून आले होते. तेव्हा नीताने आईला विचारले की आई, खरंच ग, कसं समजावलंस तू मनाला? माझा नवरा गंमत म्हणून जरी माझ्या माहेरविषयी मला काही बोलला ना तरी मी नाही सहन करू शकत. यावर पद्मिनीबाई तिला समजावत म्हणाल्या, अगं बाळा, माझ्या माहेरच्या रम्य आठवणी तर माझ्या बरोबर सतत असतात. मनाला वाटेल तेव्हा मी माझं हे आठवणीचं गाठोडं सोडून बसते. त्या आठवणींमध्ये हरवून कधी हसू येते तर कधी आसू. आज पस्तीस वर्ष झाली माहेर सोडून, त्यांची काही खबर बातमी मला नाही. तेव्हा आमचा खूप मोठा जुन्या पद्धतीचा वाडा होता, समृद्धी होती, दाराशी गुरं होती, शेती होती. आता काय आहे, कसं आहे कोणाला ठाऊक. आज तुमच्यासोबत हे सगळं बोलून मन मोकळं झालं. महेश, आज माझी नेहमीची गोळी दे बरं, नाहीतर हे आठवणींचे मोहळ सुखाने झोपू देणार नाही. नुसती तगमग होत राहील, त्यापेक्षा गोळी घेतलेलीच बरी. त्यानंतरचे काही दिवस महेश, पल्लवी, नीता सारखा लॅपटॉप घेऊन बसत होती. त्यांना बघून पद्मिनीबाईंना प्रश्न पडत असे की एकदमच एवढं कसलं काम आलंय कोण जाणे. मग दोन तीन दिवसांनी महेश संध्याकाळी ऑफिसमधून घरी आल्या आल्या आईला आणि पल्लवीला म्हणाला, चला आपल्याला देवदर्शनाला जायचे आहे, नीता आणि राघव पण येणार आहेत. यावर पद्मिनीबाई संकोचत म्हणाल्या, महेश बेटा ते ठीक आहे, अरे पण एवढ्या उन्हात मुलं लहान आहेत, त्यांना त्रास होईल.
यावर महेश म्हणाला, आई प्लीज आत्ता नाही म्हणू नको. आधीच खूप उशीर झालाय, आता आणखी उशीर नको. आपली गाडी आहे, काही त्रास होणार नाही. आता कोणी फाटे फोडू नका. मला काही दिवसांची रजा पण मिळाली आहे. उद्या पहाटेच निघूया. पद्मिनीबाई मनाशीच पुटपुटल्या की मला तर या मुलांचं काहीच समजत नाही. परवा मी आठवण केली तर म्हटला सध्या जरा जास्त काम आहे, नंतर बघू, आणि आज अगदी गडबड करतायत. लगेचच दुसऱ्या दिवशी प्रवासाची तयारी करून ते सगळे घराबाहेर पडले. खूप दिवसांनी प्रवास करत असल्यामुळे गाडीच्या एसीचा त्रास होऊ नये म्हणून पद्मिनीबाईंनी गोळी घेतली आणि त्यांना प्रवासाची छान गुंगी चढू लागली. मुलांवर सारं सोपवून त्या खुशाल झोपेच्या स्वाधीन झाल्या. काही वेळात महेशने आईला आवाज दिला, आई उतरायचे ठिकाण आले ग. महेशचा आवाज ऐकून पद्मिनीबाई पटकन जाग्या झाल्या. त्यांना गाडीतून उतरायला पल्लवीने हात दिला. एका वाड्यासमोर गाडी उभी होती. आजूबाजूचा परिसर बदलला असला तरी त्याचा ठसा कायम मनावर होता. तो वाडा पद्मिनीबाई विसरू शकल्या नव्हत्या. हे बहुधा स्वप्नच असेल असा विचार करून त्यांनी पल्लवीला जोरात चिमटा काढायला सांगितला. अजून झोपेत आहेत की जागे आहेत हे त्यांचे त्यांनाच कळत नव्हते. तेव्हा पल्लवी त्यांना म्हणाली, आई अहो हे काय स्वप्न नाही, खरं आहे हे. भव्य असा वाडा, व्यवस्थित तेलपाणी पॉलिश केलेला छान दरवाजा आज फुलमाळांनी सजवला होता. वाड्याचं दार अगदी रिमोट कंट्रोलने घडल्यासारखं अलगद उघडले आणि दारात पद्मिनीबाईंचे वृद्ध आईवडील, बहिणी, भावजया, भाऊ आरतीचे ताट घेऊन समोर उभे होते. थरथरत्या हाताने पद्मिनीबाईंच्या आईने भाकर तुकडा ओवाळून पायावर पाणी घातलं. पाण्याच्या त्या डोळ्याला झालेल्या स्पर्शाने पद्मिनीबाई भानावर आल्या आणि आईच्या कुशीत कधी शिरल्या, त्यांच्याशी काय बोलल्या हे त्यांना काहीच आठवत नाही. सगळ्यांचे डोळे पाणावले होते. घरातले सगळे पद्मिनीबाईंभोवती बसले होते. गप्पा काही संपत नव्हत्या आणि डोळेही वारंवार भरून येत होते. तेवढ्यात त्यांची भावजाई गरम गरम उपमा आणि सोबत रवा मैदाचा लाडू असा नाश्ता मोठ्या प्रेमाने घेऊन आली. पद्मिनीबाईंचे डोळे उपमा आणि लाडू बघूनच पुन्हा भरून आले. त्यांनी आईकडे बघितले तर तिने नजरेनेच त्यांना गोंजारलं. इतक्या वर्षानंतरही त्यांची आवड लक्षात घेऊन आईने त्यांची आवड जपली होती. तितक्यात पद्मिनीबाईंची वहिनी म्हणाली, ताई अहो सासूबाईंकडून आता काही काम होत नाही, पण तुम्ही येणार म्हणून हे लाडू खास तुमच्याकरता त्यांनी स्वतः केले बरं का. पद्मिनीबाईंनी पाणवलेल्या डोळ्यांनी महेशकडे बघितलं तर त्याच्याही डोळ्यात आनंदाचे अश्रू मावत नव्हते. तो पद्मिनीबाईंकडे येऊन म्हणाला, आई तुझी कहाणी ऐकून राहवलं नाही बघ.
आजकाल इंटरनेटमुळे जग खूप जवळ आले आहे, त्यामुळे शोध घेणे हे अगदी सोपं होतं. बाबांच्या कपाटात मामांचे पत्ते होते, ते शोधले, संपर्क केला, एकदा येऊनही गेलो आणि तुला सरप्राईज द्यायचं ठरवलं. आई, तू खुश तर आहेस ना? यावर पद्मिनीबाई म्हणाल्या, अरे हे काय विचारणं झालं? ग्रीष्माच्या काहिलीनंतर वळवाची सर यावी ना तसं वाटतंय. पद्मिनीबाईंची वहिनी म्हणाली, ताई, अहो उद्या चैत्र गौरीचे हळदी कुंकू करायचे आहे बरं का. मांडणी तुमच्या पद्धतीने तुम्हीच करायची, आम्ही मदतीला आहोतच. तुमचं लग्न झाल्यापासून आम्ही हळदी कुंकू करत होतो, पण आरास मांडणी मात्र फारशी नाही. सासूबाई म्हणायच्या, माझी गौरी रुसली आहे, ती आली की मोठी आरास करून हळदी कुंकू करू. प्रत्येकजण काही ना काही प्रस्ताव पद्मिनीबाईंपुढे ठेवत होता आणि सुखाच्या सरीने त्या चिंबचिंब भिजत होत्या. इतकी वर्ष कोरडेपणाने काढलेल्या उन्हाळ्यामुळे हा हळवा पाऊस पद्मिनीबाई शोषून घेत होत्या आणि तृप्त होत होत्या. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.